बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. दीपावली पर्वाची सुरुवात वसुबारस या दिवसापासून होते. हा दिवस गोवत्स द्वादशी म्हणूनही ओळखला जातो. वसुबारस निमित्त आज ठिकठिकाणी गाय वासरांचं पूजन करण्यात आलं. भारतीय संस्कृतीत गोमातेला मोठं महत्त्व आहे. समृद्धी, सात्विकता आणि ममता यांचं प्रतीक असलेल्या गोमातेबद्दल कृतज्ञता आणि आदर व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. दरम्यान गोकुळ दूध संघातही आज गाय वासरांचं पूजन झालं. तर पांजरपोळमध्ये गाय वासरांना गूळ आणि चारा देण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती.
दिवाळी हा उत्सव समृद्धी आणि प्रकाशाचं प्रतीक मानला जातो. वसुबारसपासून दिवाळी पर्वाची सुरुवात होते. वसु म्हणजे धन किंवा संपत्ती आणि बारस म्हणजे द्वादशी. आजच्या दिवशी गायवासराची पूजा केली जाते. वसुबारस हा केवळ धार्मिक विधी नसून निसर्गाशी आणि प्राण्यांशी असलेल्या नात्याची आठवण करून देणारा सण आहे. श्री विष्णूच्या आप तत्वात्मक लहरी ब्रह्मांडात येण्याचा दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी कामधेनूचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करून तिचं पूजन केलं जात आहे. भारतीय संस्कृतीत गोधनाला मोठं महत्त्व होतं. गाय ही समृद्धी, सात्विकता आणि माया ममतेचं प्रतीक आहे. आजच्या वसुबारस दिनानिमित्त ठिकठिकाणी मोठ्या श्रद्धेनं गाय वासराचं पूजन झालं. पांजरपोळ संस्थेत आज सकाळपासूनच नागरिकांनी गर्दी केली होती. गायवासरांची पूजा करून गायीला खणा नारळाची ओटी अर्पण करण्यात आली, तर आरती ओवाळून गायीला चणा डाळ, गूळ आणि चारा देण्यात आला. शिजलेले किंवा तळलेले अन्नपदार्थ जनावरांना घालू नयेत यासाठी डॉक्टर राजकुमार बागल यांनी प्रबोधन केलंय. त्यामुळे आज लोकांनी गाय वासरांना फराळाऐवजी डाळ, गूळ, अंकुरलेले मूग, फळ आणि हिरवा चारा दिला. तर अनेक घरांमध्ये गाय वासराच्या प्रतिमेचं पूजन करून वसुबारस सण साजरा केला. नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते गोकुळ दूध संघात आज गाय वासराचं पूजन करण्यात आलं. गाय वासराची आरती करून गूळ आणि चारा देण्यात आला. यावेळी आमदार सतेज पाटील, चंद्रदीप नरके, जयंत आसगावकर, केडीसीसी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर, गोकुळचे संचालक विश्वास पाटील, अरुण डोंगळे, बाळासाहेब खाडे, युवराज पाटील, अजित नरके, शशिकांत पाटील, किसन चौगले, बयाजी शेळके, एस आर पाटील, बाबासो चौगले, अमरीश घाटगे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले उपस्थित होते. दरम्यान गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्याच्या वतीनं गाभण जनावरांसाठी प्रेग्नेन्सी रेशन नावाचं पशुखाद्य तयार करण्यात आलंय. शिवाय गोकुळच्या चीज आणि गुलाबजामुन या उत्पादनांच्या विक्रीचा शुभारंभ आज करण्यात आला. दरम्यान करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात आज वसुबारस निमित्त सुंदर पूजा बांधली होती. अंबाबाई देवी समोर गाय वासरूची छबी दिसत होती. ही पूजा पाहण्यासाठी सुद्धा भाविकांची गर्दी झाली होती.